जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघासाठी जून 26 रोजी मतदान होणार असून, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर उमेदवारांकडून मतदारांना प्रलोभन देत असताना, नंदुरबार शहरातील एका ठिकाणी अशाच प्रकारे शिक्षक मतदारांना प्रलोभन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करत चस्मित पथकाने 2,20,000 रुपयाच्या रोख रक्कमेसह 8 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची घटना घडली आहे. या संदर्भात नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार शिक्षक मतदारसंघासाठी जून 26 रोजी मतदान प्रक्रिया पार पडत असून, मतदानाच्या पूर्वसंध्येस जून 25 रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या दरम्यान शहरातील कन्यादान मंगल कार्यालयाच्या परिसरात एका घरात आचारसंहिता पथकाने छापा टाकला असता, तेथे प्रत्येकी 5,000 रुपयांची रोख रक्कम असलेली 44 पाकिटे याप्रमाणे 2,20,000 रुपयांची रोकड रक्कम टाकण्यात आलेल्या छाप्यातून जमा करण्यात आली आहे. पथकाने सदरची रोकड हस्तगत केली असून याप्रकरणी अधिक चौकशीसाठी 8 जणांना ताब्यात घेतले असून, सदर प्रकरणी रात्री उशिरापर्यंत नंदुरबार शहरातील उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मतदानाच्या पूर्वसंध्येलाच सदरची कारवाई झाल्याने नंदुरबार शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. शिक्षक मतदारसंघासाठी 26 रोजी मतदान प्रक्रिया पार पडत असून, या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार टाळण्यासाठी पथक सतर्क असताना या दरम्यान नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालय परिसरातील एका घराच्या पहिल्या मजल्यावर शिक्षक मतदारांना वाटण्यासाठीचे पैशांची पाकिटे तयार केली जात असल्याची खात्रीलायक माहिती पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकास मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, उपनगर पोलीस, महसूल विभाग, भरारी पथक यांनी धाड टाकली असता तेथे काही जण पाकिटात पैसे टाकून ते बंद करीत असल्याचे प्रथम दर्शनी निदर्शनास आले. पथकाने घटनास्थळावरून प्रत्येकी 5,000 रुपये असलेली 44 पाकिटे ताब्यात घेत 2,20,000ची रोकड हस्तगत केली आहे. या प्रकरणी घटनास्थळावरून चौकशीसाठी 8 संशयितांना ताब्यात घेतले आहे. हे सर्व संशयित नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून मिळाली आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तुंबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार यांच्यासह भरारी पथकातील मंडळ अधिकारी बळीराम चाटे, रवींद्र घोडके, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम आदींच्या पथकाने केली आहे. रात्री उशिरापर्यंत याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी हस्तगत केलेल्या 44 पाकिटांवर कोणत्याही व्यक्तीचे नाव किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या नावाचा उल्लेख नसल्याचे दिसून आले. प्रत्येक पाकिटांमध्ये 5,000ची रोख रक्कम होती. यामुळे सदरची रक्कम सुमारे 2,20,000ची असण्याची शक्यता आहे. दरम्यान सदर पाकिटे कशासाठी, कोणी, कोणासाठी, का तयार केली होती टक्के याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला सदरची कारवाई झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.